आज देशाच्या वित्तमंत्री जे अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन हे आज आपला बजेट मांडणार आहेत. देशाचा अर्थसंकल्पीय बजेट मांडणार आहेत यावर्षीचा आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांच्यासाठी खूप मोठी नवनवीन योजना व अलग अलग प्रकारचे उपक्रम यामध्ये त्या मांडणार आहेत आणि सांगणार आहेत. यांच्यासाठी एक प्रकारचा उपहार राहणार आहे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांच्यासाठी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी, तसेच आशा कार्यकर्ताताई व आरोग्य सेविका यांच्यासाठी सुद्धा खूप साऱ्या योजना व उपक्रम यामध्ये निर्मला सीतारामन हे सांगणार आहेत आणि त्यांच्यासाठी उपहार देणार आहेत. तर आजच्या बजेट 2025मध्ये आता 1 फेब्रुवारी आहे आणि निर्मला सीतारामनजी ह्या आपल्या देशाच्या वित्तमंत्री आहेत आणि त्या आपला बजेट, आपल्या देशाचं अर्थसंकल्पीय बजेट आज पेश करणार आहेत. आणि त्यामध्येच आता सर्वसामान्य जनतेपासून जे सरकारी कर्मचारी आहेत, शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्यापासून तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, आरोग्य सेविकाताई, गटप्रवर्तक यांच्यापर्यंतच्या सर्व योजना व उपयोजना तसेच उपक्रम याबद्दलची माहिती आणि जे काही या नवीन वर्षामध्ये आता जो निधी किंवा मग वाटा हिस्सा जो अंगणवाडी सेविकाताई यांच्या वाट्याला येणार आहे, मदतनीसताई किंवा मग जे आरोग्य सेविका आहे यांच्या, म्हणजे कसं आहे की हे एक अलग अलग विभागाला अलग अलग खुशखबरी आता निर्मला सीतारामनजी देणार आहेत. म्हणजेच की अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर आणि आरोग्य सेविकाबद्दल बोलायचं झालं तर यांच्यासाठी वेगवेगळे जे त्यांनी बजेट मांडलेलं आहे, या वर्षीचा बजेट केलेला आहे की या विभागाला एवढे निधी, या विभागाला एवढा निधी, अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई यांच्यासाठी आता मानधन वाढवून मिळणार, अशा प्रकारचे जे निधी वाटप आहे किंवा मग मानधन वाढून म्हणजे एक प्रकारचं उपहार, गिफ्ट त्यांना मिळणार आहे. तर यामध्ये अशी आपण आशा करू शकतो की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना मानधनमध्ये खूप मोठी भरपूर वाढ होणार आहे. सर्वात आधी तर हेच निर्मला सीतारामन हे जे खुशखबर आहे त्यांना देणार आहेत, कारण की 8वा वेतन आयोग लागलेला आहे आणि जे देशाचे पंतप्रधान आहेत श्री नरेंद्र मोदी यांनी त्यावर हस्ताक्षरसुद्धा केलेलं आहे, त्याला मंजुरी दिलेली आहे जे 8वा वेतन आयोग आहे त्याला. तर यानुसार 8व्या वेतन आयोगानुसार आता अंगणवाडी सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, आरोग्य सेविकाताई, गटप्रवर्तकताई यांच्या सर्वांचे जे आता मानधन आहे यामध्ये भरपूर वाढ होणार आहे. कारण की तुम्ही माझे जे मागचे व्हिडिओ बघितले असताल तर त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की 8वा वेतन आयोग लागू झाल्यावर शासकीय कर्मचाऱ्यांचे जे पेमेंट आहे हे दुपटीने वाढणार आहे. म्हणजे जर त्यांना आता 25-30 हजार रुपये पेमेंट असेल तर आता 8वा वेतन आयोग लागू झाल्यावर ते पेमेंट त्यांचं 50,000 ते 51,000 रुपये प्रति महिना राहणार आहे. म्हणजे यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की किती मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. आणि तीच वाढ आता अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आरोग्य सेविकाताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई यांच्यासाठी सुद्धा होणार आहे. कारण की आता त्यांना जर सध्या 15,000 रुपये महिना असेल अंगणवाडी सेविकाताई यांना, तर आता तोच आता आठवा वेतन आयोग लागल्यावर त्यांना 30 ते 32 हजार रुपये महिना मिळायला पाहिजे अशी आशा आपण करू शकतो. कारण की आठवा वेतन आयोग लागल्यावर खूप मोठी वाढ यामध्ये झालेली आहे वेतनामध्ये. तर अशा प्रकारचं जे खुशखबरी आहे किंवा जे गिफ्ट आहे एक प्रकारचं, ते या बजेटमध्ये मांडण्यात येणार आहे. आणि आजच याचा तुम्हाला संध्याकाळपर्यंत माहितीसुद्धा होणार आहे की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना काय काय उपहार किंवा मग काय काय त्यांच्या वाट्याला जे योजना किंवा उपक्रम आलेले आहेत त्याबद्दल, त्यानंतर त्यांच्या जे निधीमध्ये वाढ झाली का, त्यांच्या मानधनामध्ये किंवा प्रोत्साहन भत्त्यामध्ये वाढ झाली का, हे सुद्धा तुम्हाला कळणार आहे. कारण की हा जो अंदाज आहे हा आठव्या वेतन आयोगावरूनच येत आहे की त्यांची वाढ आता होणार आहे लवकरच भविष्यात. आणि त्यासाठीचं जे बजेट जो मांडण्यात येणार आहे तो बजेटसुद्धा आता निर्मला सीतारामन हे सांगणार आहे. दुसरी गोष्ट, आता या बजेटमध्ये आजच्या होणाऱ्या बजेटमध्ये निर्मला सीतारामनजी आणखीन एक महत्त्वाची आणि चांगला जो उपहार आहे तो अंगणवाडी सेविकाताई यांना मिळणार आहे, तो म्हणजे की आशा कार्यकर्ता, गटप्रवर्तक, मदतनीसताई आणि जे सेविकाताई आहेत यांच्यासाठी सरकारने वेगवेगळे उपक्रम बजेट अगोदरच चालू केलेले होते आणि त्यामध्ये एक विमा सुरक्षा योजना ही जी योजना होती, म्हणजे दोन प्रकारच्या योजना होत्या, ते अंगणवाडी सेविका ते मदतनीस यांना काढाव्या लागल्या आहेत आणि ते त्यांच्यासाठी खूप चांगल्या योजना आहेत. त्यामध्ये त्यांना 2 लाखापर्यंत जे कवर मिळणार आहे, जे विमा कवर मिळणार आहे. आणि त्याचनंतर काही जे योजना आहेत की जे सरकारी कर्मचाऱ्यांना लागू आहेत विमासारख्या, तर विमा योजना ही जी आहे सरकारी कर्मचाऱ्यांना 10 लाखापर्यंत विमा कवर देते, परंतु अंगणवाडी सेविकाताईंच्या जे विमा कवर योजना आहे त्यामध्ये फक्त 2 लाख रुपयाचंच विमा कवर त्यांना मिळत असतो. तर हा वाढवून देण्याचंसुद्धा आता या बजेटमध्ये सांगण्यात येणार आहे, कारण की त्यांनासुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच सर्व नियम असं सरकारलासुद्धा वाटतं आणि म्हणून आता या बजेटमध्ये आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी ग्रॅज्युएटी संबंधितसुद्धा त्यांचा जो समस्या जो तो निकाल मार्गी लागणार आहे आणि ग्रॅज्युएटीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. कारण की बजेटमध्ये आज सर्व काही तुमच्यासाठी नवनवीन उपक्रम योजना सरकार आणणार आहे. कारण की आठवा वेतन आयोग लागल्यानंतर आता तसेच जे खूप काही जे नवीन वर्षामध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी झालेलं आहे, त्यांची जे प्रोत्साहन भत्ता असो किंवा मग मानधन असो, हे वेळेवर रिलीज केलं जात आहे, वेळेवर मंजूर केलं जात आहे आणि त्यांना जो दर महिन्याला आता ते जे वेतन आणि प्रोत्साहन भत्ता मिळत आहे. या महिन्याचासुद्धा आता जानेवारी महिन्याचासुद्धा मानधन आणि प्रोत्साहन भत्ता हा निधी मंजूर झालेला आहे आणि लवकरच त्यांच्या खात्यामध्ये तो ट्रान्सफर केला जाणार आहे. आता त्याचनंतर डिसेंबर महिन्याचा सुद्धा, नोव्हेंबर महिन्याचा सुद्धा जो निधी आहे, जो मानधन आणि जो प्रोत्साहन भत्ता आहे तो सुद्धा लवकरात लवकर मंजूर करण्यात आला होता आणि त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आला होता. म्हणजे असं 2-3 महिन्यापासून तुम्ही बघू शकता की वेळेवर त्यांचं वेतन होत आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांचं. तर अशानुसारच आता त्यांच्या मानधनामध्ये तर वाढ होणारच आहे, त्याचबरोबर ग्रॅज्युटी हे सुद्धा आता फिक्स होणार आहे, कारण की ग्रॅज्युटीसाठी खूप मोठी धरणे आंदोलनसुद्धा अंगणवाडी सेविकाताई यांचे सुरू आहेत आणि सरकारच्या ध्यानामध्ये आहे आणि सरकारवर दबाव आहे की त्यांचा जो ग्रॅज्युटी आहे, जो हक्क आहे तो त्यांना द्यावा. तसेच गुजरात हायकोर्टने जो निर्णय दिलेला आहे त्यांचंसुद्धा प्रेशर केंद्र सरकारवर आहे आणि त्यानुसारच आता श्री नरेंद्र मोदी हे सुद्धा गुजरात राज्यातले असल्यामुळे तर गुजरात जो कोर्टाचा निर्णय आहे हायकोर्टाचा त्यांना मान्य करावाच लागेल. आता या अगोदरसुद्धा आता डायरेक्ट जे अखिल भारतीय अंगणवाडी संघटना आहेत त्यांनी जे 26 राज्यातून अखिल भारतीय जे संघटना आहेत त्यांचे जे हेड संघटना आहेत यांनी 26 राज्यातल्या हेड ज्या आहेत संघटक आहेत त्यांनी श्री नरेंद्र मोदी यांना डायरेक्ट परिपत्रक पाठवलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांच्या समस्या सांगितल्या आहेत. तर नरेंद्र मोदीजी यांच्यासुद्धा ध्यानात आता हे तुमच्या समस्या आलेल्या आहेत आणि त्यामध्ये त्यांना तुमची ग्रॅज्युएटी असो, पेन्शन असो, त्याचबरोबर बोनस असो, त्याचबरोबर सरकारी नोकरीबद्दलचा विषय असो, त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता किंवा मानधनचा समस्या असो, या संबंधीचे सर्व जी माहिती आहे ते नरेंद्र मोदीजी यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत, कारण की त्यांनी परिपत्रक पत्रक पाठवलेले आहे आणि 26 राज्यातून एकच परिपत्रक त्यांनी पाठवलेलं आहे आणि त्यामध्ये 26 संघटनांच्या जे अध्यक्ष आहेत त्यांच्या सह्यासुद्धा आहेत. तर अशातच आता बजेट आता आज होणार आहे आणि त्यामध्ये तुमच्यासाठी खूप आनंदाच्या बातम्या समोर येणार आहेत, कारण की निर्मलाजी सीतारामन हे तुम्हाला आनंदाचे जी बातमी आहे ते लवकरच देणार आहेत. तर आता या बजेटमध्ये खूप महत्त्वाचे निर्णय अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्यासाठी झालेले आहेत आणि ते तुम्हाला आता आज सांगणार आहेत, कारण की तुमचा वाटा हिस्सा तुम्हाला किती देणार आहेत. कारण की गुजरात हायकोर्टच्या निकालानंतर गुजरात मध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना जे ग्रॅज्युटी लागू झालेली आहे, त्याचबरोबर कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा ग्रॅज्युटी लागू झालेली आहे, परंतु महाराष्ट्रात अजूनही झाली नाही किंवा इतर राज्यामध्ये सुद्धा अजून झालेली नाही. परंतु आता होऊ शकते की या बजेटमध्ये सुद्धा आता ग्रॅज्युटी संबंधीचा प्रश्न तुमचा निकाली लागणार आहे आणि तुम्हाला ग्रॅज्युटी मंजूर होणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा ग्रॅज्युटी चालू होणार आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना. हा याचासुद्धा महत्त्वाचा एक निर्णय या आजच्या बजेटमध्ये होणार आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेन्शन. पेन्शनवर सुद्धा तुमच्यासाठी या बजेटमध्ये खास निर्णय झालेला आहे आणि तुम्हाला खूप मोठी आनंदाची बातमीसुद्धा या बजेटनंतर तुम्हाला मिळणार आहे. बजेटमध्ये श्री निर्मला सीतारामन ह्या तुम्हाला पेन्शनबाबत खूप मोठी महत्त्वाचा निर्णय देणार आहेत, बातमी देणार आहेत. तर तुम्ही बघू शकता की सेवानिवृत्त झाल्यानंतर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना कुठल्याही प्रकारचं जीवनयापन करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं जे शासन आहे हा निधी किंवा एक प्रकारची मदत कोणी कुठल्याही जे शासन आहे करत नाही आहे आणि त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं जातं आणि त्यांच्याकडे लक्षसुद्धा कोणी देत नाही. अशातच आता त्यांना पेन्शनची खूप खूप गरज असते, कारण की या वयामध्ये त्यांना निवृत्तीच्या वयाच्या नंतर त्यांना पेन्शनरूपी जे मानधन आहे त्याची खूप गरज असते आणि तेच सरकार त्यांना देत नाही. परंतु आता त्यामध्ये खूप मोठा बदल होऊन आता निर्मलाजी सीतारामन हे बजेट मांडणार आणि त्या बजेटमध्ये सुद्धा पेन्शन लागू होऊ शकते तुमची आणि तसं या बजेटमध्ये तो महत्त्वपूर्ण निर्णयसुद्धा आता तुम्हाला लागू होणार आहे. तर निर्मलाजी सीतारामन तुमच्यासाठी खूप खूप काही घेऊन येणार आहेत आणि लवकरच ते माहीत पडणार आहे. माझा जो अंदाज आहे तो अंदाजप्रमाणे मी सांगत असतो आणि ते अंदाजसुद्धा माझे खरे होतात. मागच्या व्हिडिओमध्ये, काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो की मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की तुमचं जे स्टे आहे तो मदतनीस स्टे तो हटणार आहे आणि लवकरच जे मदतनीस किंवा मग सेविका भरती आहे, पदभरती आहे ते निघणार आहे. तर बघा, कालचाच जो शासन निर्णय आलेला आहे आणि त्यामध्ये पदभरती निघालेली आहे आणि माझा जो अंदाज आहे तो खरा ठरलेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ, अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आम्ही अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या संबंधीची माहिती या चॅनलवर टाकत असतो. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.